जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने जे काही पुण्यामध्ये आंदोलन झालेलं आहे, एक संधी मिळावी पोलीस भरतीसाठी, हा आंदोलन खऱ्या अर्थाने सक्सेसफुल झालेला आहे. आता मी तुम्हाला सांगतोय खऱ्या अर्थाने सक्सेसफुल झालं आहे, याचे मागे पण रिझन आहे. तर रिझन काय आहे तर बघा, आझाद मैदानावरती सुद्धा आंदोलन झालं होतं, नागपूर या ठिकाणी सुद्धा आंदोलन झालं होतं. पण ज्या पद्धतीने आजच्या आंदोलनाला रिस्पॉन्स मिळालेला आहे, विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स मिळालेला आहे, त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यांचं जेवढे पण मीडियावाले आहेत, जेवढे पण तुम्ही पाहू शकता मीडियावाले आहेत, या सर्वांनी या आंदोलनाला चांगल्या पद्धतीने पाठिंबा दिलेला असेल. यामध्ये साम टीव्ही असेल, एबीपी माझावाले असतील, त्याच्यानंतर लोकशाही असेल, त्याच्यानंतर साम टीव्ही असेल, म्हणजे बरोबर लोकल चॅनल पासून तर मोठे मोठे सर्व चॅनलवाले, न्यूजवाले आजची आपली बातमी कव्हरेज करत होते. म्हणजे याच्यापेक्षा आपल्याला आणखी काय पाहिजे? सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे आपला जो मुद्दा होता, ज्या विद्यार्थ्यांनी वयवाढीमध्ये म्हणजे एक संधी मिळायला पाहिजे पोलीस भरतीमध्ये, जे काही ते मागणी मांडली होती ती रास होती. आणि ही पण खरी गोष्ट आहे मित्रांनो. आताची जी काय एवढं मोठ्या प्रमाणात पोलीस भरती निघालेली आहे, जवळपास 17,000 पदांची ही पोलीस भरती निघावी यासाठी रात्रंदिवस हेच मुलं काम करत होते. डिसेंबरमध्ये, नोव्हेंबर पासून यांची हालचाल सुरू झाली होती, पोलीस भरती निघायला पाहिजे, पोलीस भरती निघायला पाहिजे. पण पोलीस भरती निघाली खरी. आता ह्या विद्यार्थ्यांनी 31 डिसेंबरच्या आत पोलीस भरती निघायला पाहिजे याच्यासाठी खूप प्रयत्न केले. का प्रयत्न केले? कारण 31 डिसेंबर नंतर यांचं वय संपत होतं, म्हणून या विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले आणि त्याला यश सुद्धा मिळालं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या भेटीगाठी सुद्धा झाल्या. जवळपास महाराष्ट्रामधील सर्व खासदार ते सर्व आमदार या सर्वांना निवेदन सुद्धा देऊन झाले. पोलीस भरती निघाली, पोलीस भरती निघाली ती जानेवारीमध्ये ढकलली गेली, जानेवारी नंतर फेब्रुवारीमध्ये ढकलली गेली, फेब्रुवारी नंतर मार्च पर्यंत नेली आणि पोलीस भरती उशिरा काढल्यामुळे या विद्यार्थ्यांना चान्स मिळाला नाही. मित्रांनो, असे हजारो विद्यार्थी आहेत, लाखो विद्यार्थी आहेत ज्यांचं वय 31 डिसेंबर नंतर संपलेलं होतं. अशा विद्यार्थ्यांना पोलीस भरतीमध्ये संधी मिळाली नाही. ज्यांनी मेहनत केली, ज्यांनी पोलीस भरती निघावं यासाठी पाठपुरावा केलं आणि तेच विद्यार्थी पोलीस भरतीपासून वंचित राहिले. मग अशा विद्यार्थ्यांनी जवळपास 8 महिन्यापासून सतत प्रयत्न करतायत, पोलीस भरतीला एक संधी मिळायला पाहिजे, पोलीस भरतीला एक संधी मिळायला पाहिजे. प्रत्येक वेळेस मागणी केली आणि प्रत्येक वेळेस फक्त आश्वासनं मिळाले.
मग आश्वासनं पुरे आहेत का? नाही. कारण पोलीस भरती देणारे विद्यार्थी हे गोरगरिबांचे पोरं आहेत, हे शेतकऱ्यांचे पोरं आहेत. यांना एक तर पोलीस भरती नाहीतर आर्मी भरती एवढंच माहिती आहे. इतर गोष्टीमध्ये सुविधाच नाही, इतर एज्युकेशनमध्ये जायला संधीच नाही, डॉक्टर इंजिनियर कोणी होतच नाही. 12वी पास झाला पोरगा पोलीस भरतीची तयारी करतो. आणि हे विद्यार्थी सुद्धा पोलीस भरती निघेल डिसेंबरच्या आत आणि आम्ही पोलीस होऊ, आमचं घरच्यांचं स्वप्न पूर्ण करू याच्यासाठी प्रयत्न करत होते. नेमका त्यांच्यावरतीच अन्याय झाला. असे हजारो लोक म्हणत असतील की त्यांच्यावरती कसा अन्याय झाला, वय वाढून दिलं नाही, याची कोणाची चुकी आहे? तर नाही, अशा भरपूर मुली आहेत ज्यांचं वय संपलेलं आहे, अशा भरपूर मुलं आहेत, जवळपास हे लाखोच्या घरामध्ये आहेत. आणि लाखोच्या घरामध्ये जे काही विद्यार्थी आहे त्यांना सुद्धा या पोलीस भरतीला संधी मिळायला पाहिजे यासाठी प्रयत्न करतायत. त्यासाठीच आजचं आंदोलन आहे आणि तो आंदोलन मित्रांनो सक्सेस झाला पाहिजे आणि जवळपास सक्सेस झालेला आहे. जवळपास महाराष्ट्रातील सर्व मीडियाने, मी तर खास मीडियांचा आभार व्यक्त करेल, धन्यवाद देईन, कारण त्या सर्व मीडियांनी आपला प्रश्न उचलून धरला आणि खरोखरच असे लाखोच्या घरात विद्यार्थी आहेत ज्यांना पोलीस भरतीमध्ये संधी मिळायला पाहिजे आणि मित्रांनो मिळायलाच पाहिजे. आता लोकसभेची इलेक्शन झालेत, याच्यामध्ये काय झालं, काय निर्णय झालाय तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सांगायची वेगळी गरज नाही. आता पुढची विधानसभा आहे, पुढची विधानसभा आहे आणि या विधानसभेमध्ये लाखो लोक पोरं आहेत ज्यांचं मन सध्या नाराज आहे, ज्यांचं मन नाराज आहे. आता हे लाखो लोक आहेत यांचे फॅमिली मेंबर सुद्धा 4 ते 5 पटीने मुलं आहेत, एवढं वोटिंग बँक आहे. जी काय जर गव्हर्नमेंटने त्यांना या पोलीस भरतीला संधी मिळाली तर विधानसभेमध्ये नक्कीच त्यांचा विचार केला जाईल. परंतु मित्रांनो आता एवढं मोठं आंदोलन केलं, सर्व काही झालं, जरी उद्यापासून ग्राउंड सुरू होत असेल, जरी उद्या पासून ग्राउंड सुरू होत असेल तरी सुद्धा जसं मागच्या भरतीच्या वेळेस ट्रान्सजेंडर जे होते, तृतीयपंथी जे होते, त्यांना पोलीस भरतीमध्ये चान्स मिळाला होता, त्यांच्यासाठी परत साईट चालू झाली होती, त्यांना त्यांचं ग्राउंडचं नियोजन केलं गेलं होतं. त्याच पद्धतीने या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा परत एकदा साईट चालू व्हायला पाहिजे आणि त्यांना सुद्धा पोलीस भरतीला एक संधी फक्त मिळायला पाहिजे. मित्रांनो बाकी काय असेल, गव्हर्नमेंटने पण या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे. शेवटी यांच्याशिवाय पर्याय नाही हो.
यांना पर्याय नाहीये दुसरा. जे नाही बिझनेस करू शकत, बिझनेसला भांडवल लागतो, ते आणणार कुठून? किंवा इतर व्यवसाय काय करू शकत, त्यांना पैसा लागतो, ते आणणार कुठून? हे गोरगरिबांचे पोरं, सगळ्यात सोपा मार्ग यांच्यासाठी फक्त पोलीस होणं आहे आणि त्या पोलीस होण्यासाठी यांना संधी मिळायला पाहिजे. तर मित्रांनो, सर्व स्तरातून तुम्ही यांना सपोर्ट करा, जास्तीत जास्त आपली मागणी शेवटपर्यंत टिकून ठेवा. नक्कीच पॉझिटिव्ह जे काही विचार आहे आपल्याबद्दल केला जायला पाहिजे आणि एवढ्या 2 दिवसामध्ये या विद्यार्थ्यांसाठी एक संधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. मग तुम्ही संधी कशी पण उपलब्ध करून द्या, परत यांच्यासाठी फॉर्म साईट चालू करा, वाटल्यास यांचं ग्राउंड नंतर घ्या, अगोदर जे तुमचं ग्राउंडचं नियोजन झालेलं आहे त्यांचं ग्राउंड घ्या, परत यांना नंतर जरी यांचं ग्राउंड घेतलं तरी चालेल, पण अशा विद्यार्थ्यांना संधी या पोलीस भरतीला मिळायलाच पाहिजे.